वा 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 साहेब, काय जनतेची सेवा चालू आहे यार, खतरनाक. असा जनतेला सेवक डबल भेटायचाच नाही का साहेब. 45 लाखाच्या गाडीत तुम्ही पुढच्या सीटावर बसून हातावर भाकरी खाता साहेब. लई जनतेची सेवा चालू आहे आणि सेवा करताना वेळच भेटा नाही. पुढच्या सीटावर हातावर भाकरी खाताना तुमच्या कार्यकर्त्यानं पाठीमागून व्हिडिओ काढलाय आणि साहेब त्याच्यावर गाणंसुद्धा लावलंय, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या पाऊल थकलं नाही. हे पाऊल थकलं नाही पाहिजे साहेब, अजिबात थकलं नाही पाहिजे. हे पाऊल पुढं गेलं पाहिजे, शेतकऱ्याच्या बोकांडी पाऊल टाकलं पाहिजे, त्याचं रक्त पेलं पाहिजे. पण साहेब तुमचं हे पाऊल थकलं नाही पाहिजे. असंच काम करत राहा, शेतकऱ्याचं सगळ्याचं वाटोळं करत राहा. निवडणुका आल्या की गोरगरिबीचा आव आणायचा आणि नाही त्या टायमाला या शेतकऱ्याच्या बोकांडी बसायचा. जनतेची एवढी सेवा झाली आहे, एवढी सेवा झाली की सेवा करता करता स्वतःचे बंगले, प्रॉपर्ट्या अगणित सगळं कमवून ठेवलंय तुम्ही. जनतेला रुपयाही तुम्ही दिला नाही, एवढी सेवा जनतेची करून टाकली आहे. आता काय बोलायचं? निवडणुका आले की शेतकऱ्याच्या बांधावर जायचं, शेतकऱ्याला भेटायचं, शेतकऱ्याचा गाठी भेटी दौरा, शेतकऱ्याच्या बांधावर जेवणाचा आनंद, शेतकऱ्याची लेकरं हातामध्ये घे, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून एवढंच सिद्ध करून टाकायचं की हा उमेदवार आपला आहे, हा माणूस आपला आहे. आणि मग लगेच शेतकऱ्याला वाटतं, अरे हा माणूस शेतकऱ्याच्या बांधावर येतो, आपला माणूस आहे, टाका याला मतदान. पण साहेब किती वर्ष? साहेब निवडणुका जवळ आल्यात ना, गावाखेड्यांमध्ये मतदारसंघामध्ये पिंजून तुम्ही जणू हा काढलाय आणि ते फिरत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल, साहजिकच ते लक्षात येणार नाही म्हणा, एवढ्या महागड्या 50-50 लाखाच्या गाड्या, त्याच्यात कसले झटके बसणार आहेत. रोज त्या रस्त्यावरनं लोक आदळत आपटत प्रवास करतायत, त्या लोकांचा विचार साहेब केला पाहिजे. गावाखेड्यांमध्ये कितीतरी गावामध्ये तुमच्याच मतदारसंघामध्ये बस जात नाही, पोराच्या शिक्षणाची व्यवस्था होत नाही, त्यांना प्रवास करता येत नाही, त्याच्यासाठी कधी प्रयत्न करणार आहे? तुमच्याच मतदारसंघातले कितीतरी शेतकरी गळफास लावून घेतात, स्वतः जीवन संपवून टाकतायत का? त्याचा विचार साहेब कधीतरी केला पाहिजे. त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे, त्या शेतकऱ्याच्या योजना त्याच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, याच्यासाठी कधी प्रयत्न करणार आहेत साहेब? निवडणुका आल्या की लोकात जायचं, लोकांचं व्हायचं, मी तुमचा उमेदवार आहे, गोरगरिबीतला उमेदवार आहे, फाटका तुटका उमेदवार आहे, फाटके कपडे घालून भाषणं द्यायची, आणि हे करून साहेब विकास होणार आहे का? नाही, कोणाला नाही. तुम्ही जी केलेली कामं आहेत ना, कोणाला नाही. तुमच्या स्वतःच्या आत्म्याला एकदा विचारा आणि प्रामाणिकपणे उत्तर सांगा की आजपर्यंत जनतेच्या सेवेसाठी प्रामाणिकपणे तुम्ही उभं राहिलात का, काम केलंय का? आणि स्वतःच्या आत्म्यानं जर का प्रामाणिक उत्तर दिलं ना, तर मग साहेब खरी गोष्ट तुमच्या लक्षात येऊन जाईल. निवडणुका चालू आहेत म्हणून चांगलं वागण्यापेक्षा निवडणुका झाल्यानंतर लोकांनी निवडून दिल्यानंतर त्या लोकांसाठी जगा. हे असे व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकायची, सहानुभूती मिळवायची आणि मतं मिळवायची, ही जुनी पद्धत आता लोकांच्या लक्षात यायला लागली आहे बरं का साहेब. कोणता आमदार, कोणता खासदार आणि खासदारकीची निवडणूक लढवणारा कोणता माणूस हातावरती भाकरी घेऊन खात नाही, तेवढी गरिबी त्याच्याजवळ नाहीच आहे. तो ज्या पाहिजे त्या क्षणाला जे पाहिजे ते खरेदी करून खाऊ शकतो, एवढा पैसा त्याच्याजवळ आहे. खरा उपाशी मेला इथला सर्वसामान्य माणूस.
खरा उपाशी मेला इथला शेतकरी. आणि त्या सर्वसामान्य लोकांसाठी काही करता आलं तर बघा. ही नाटकं बंद करून त्या लोकांच्या प्रगतीसाठी, त्या लोकांच्या पोटापाण्यासाठी काही सोयी करता आली तर साहेब तुम्ही बिनधास्त निवडून येऊ शकता. हे सर्वसामान्य लोकांचं मत आहे.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.